सीमा, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय, भीम अनुयायी तिथे जमत आहेत, संपूर्ण देशामध्ये एक उत्साह पाहायला मिळतोय. सध्या कोणकोणत्या राजकीय व्यक्तींनी तिथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले?
नक्की श्वेता, आपण जर बघितलं तर महामानवास अभिवादन करण्यासाठी काल रात्रीपासूनच चैत्यभूमीवरती मोठ्या प्रमाणात आपल्याला भीम अनुयायांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय आणि सकाळपासून राजकीय नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी येण्यास सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात आधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी चैत्यभूमीवरती येऊन बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. त्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी देखील चैत्यभूमीवरती येऊन अभिवादन केलेलं आहे आणि यापुढे आता दिवसभर आपल्याला राजकीय नेत्यांची या ठिकाणी हजेरी जी आहे ती पाहायला मिळत आहे. एकीकडे सर्वसामान्य नागरिकांची गर्दी तर दुसरीकडे राजकीय नेते मोठ्या प्रमाणात चैत्यभूमीवरती येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग Shiv sena ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई असेल, आमदार महेश सावंत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, वर्षा गायकवाड, ज्योती गायकवाड, हर्षवर्धन सपकाळ असे अनेक मोठे नेते चैत्यभूमीवरती दरवर्षी येतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी हे सगळे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. सोबतच दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चैत्यभूमीवरती शासकीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो संपूर्णपणे कार्यक्रमाची तयारी जी आहे ती झालेली आहे. काही वेळात राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी आगमन होईल. राज्यपाल यांच्यासह मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री थोड्याच वेळामध्ये चैत्यभूमीवरती दाखल होणार आहे. 9:30 वाजता आपल्याला या ठिकाणी सगळे मान्यवर दाखल झाल्याचं पाहायला मिळतील आणि 9:30 वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल. राज्यपाल आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला अधिकाऱ्यांची, पोलिसांची गर्दी जी आहे ती बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या पक्षाचे महत्त्वाच्या पदांवरती असलेले नेते, पदाधिकारी आपल्याला सकाळपासून या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी
सुप्रिया सुळे, संजय शिरसाट यांनी अभिवादन केल्याचं पाहायला मिळत आहे. तर यानंतर दिवसभर आपल्याला एकीकडे अनुयायींची गर्दी तर दुसरीकडे राजकीय नेते आणि कलाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणार.
अगदी सीमा, अगदी त्यामुळे तिथे विविध कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. मुख्य कार्यक्रम 9:30 ला होणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.